येलो प्लेट ही कमर्शियल व्हेकल एक समजली जाते. त्यात हे कस्टमर खूप प्रकारचे भेटतात. त्याच्यानंतर बघायला गेलं तर येलो प्लेट ही लोकांना कमी दर्जाची गाडी वाटते. लोकांना गरज तर खूप आहे, त्या गरजेला त्यांना वेळेवर तर गाडी हजर होती, पण त्यानंतर त्यांना खूप त्या गाडीचं म्हणा, त्यांचा driver म्हणा, ते खूप कमी लेखलं जातं. आणि अशा लोकांना आहे ना, मला एक सांगायचं आहे का गाडी ही प्रत्येकाला गरज आहे. गाडी आज ना उद्या ही गाडी प्रत्येकांची खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि कमर्शियल व्हेकलमध्ये ही गाडी जी चालते ती आज नाही तर उद्या लोकांना खूप महत्वाची आहे. आणि पुढं जरी गेलं, लोक म्हणतात गाडीचा धंदा होत नाही, गाडी येलो प्लेट ही कुठं दिसली तर त्यांना ते साईड देत नाही, कमी लेखलं जातं असं त्यांचं म्हणणं असतं. कुणी कट मारून जातं, कुणी सिग्नलवर दिसलं की त्यांना दाबून जातं, पुढून लगेच आरेतुरेची भाषा बोलतात. ह्यांना मला एक सांगायचंय का गाडीला कमी समजू नका. कोणतीही गाडी ही गाडी असती. तुम्ही प्रायव्हेटमध्ये चालवा, तुम्ही कमर्शियलमध्ये चालवा, येलोमध्ये चालवा, पण ही गाडी ही प्रत्येकाची लक्ष्मी असती.